नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी जी कथा सादर करणार आहे त्या कथेचं नाव आहे कराटेवाली आशा. या कथेचा एक भाग यापूर्वी आपण आपल्या चॅनलवर ऐकलेला आहे. या भागाला आपल्याकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आपले मानावे आभार कमीच आहेत. चला तर मित्रांनो, आता तुमचा जास्त वेळ न घालवता आणि कथेच्या मागच्या भागामध्ये काय झालं हे न सांगता कथेचा पुढचा भाग मी थेट सादर करत आहे. तर मग असं घडलं की मी आशिषसोबतची फाईट जिंकल्यामुळं आशा थोडीशी माझ्यावर खुश झाली होती. तिच्या बोलण्यावरून, तिच्या वागण्यावरून माझ्या लक्षात आलं होतं. तिनं मला बेस्ट ऑफ लक केलं. मुख्य फाईट जी होती ती एकदम तोंडावर आली होती. त्याला फक्त 8 दिवस उरले होते. मग आता असंच आमच्या दोघांमध्ये जे बोलणं होतं ते हळूहळू वाढू लागलं. नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी मी कराटेचा क्लास जॉईन केला. त्या दिवशी मी मुद्दामच आशाचं लक्ष माझ्याकडे यावं म्हणून थोडासा मुद्दाम उशिरा गेलो, कारण सर्वांच्या जर सोबत आलो असतो तर माझी एंट्री थोडीशी हटके आहे किंवा थोडीशी वेगळी आहे हे आशाच्या लक्षात आलं नसतं. त्याच्यामुळंच मी मुद्दाम जाणीवपूर्वक थोडा उशीर केला होता. थोडा उशीर झाल्यानंतर मी सर्वांच्या पाठीमागून पुढे गेलो आणि जावेद सरांना म्हणालो, सॉरी सर, याला थोडा उशीर झाला. आता जावेद सर माझे खास मित्र असल्यामुळं त्यांनी स्मितहास्य केलं आणि it's okay, class attend कर असं म्हणून त्यांनी मला सांगितलं. मी जाऊन लाईनमध्ये उभा राहिलो. ते स्टेप शिकवत होते, आम्ही स्टेप करत होतो. हळूहळू आमची बॅच रंगात येऊ लागली होती. मग काल जसं झालं तसंच मी अचानक उठलो. अचानक बाजूला येऊन जावेद सरांना म्हणालो, सर आज माझी फाईट एका मोठ्या स्टुडंटसोबत लावून द्या ना. तसं ते म्हणाले, का तुला मार खायची खूप इच्छा झाली आहे का? कालपासून बघतोय तू खूपच आगाऊपणा करत आहेस, का जमत नाही तुला? जरा आराम तरी कर, थोडंसं शिक, एवढं लवकर तुला फाईट करायची काय गरज आहे? आहे ना मी शिकवतोय, घेतोय फाईट, आपल्या फाईट तर दररोज चालूच आहेत. परंतु मी म्हणालो, नाही सर, मला एका एक्स विद्यार्थ्यासोबत फाईट करायचं आहे. तसं जावेद सर हसले आणि म्हणाले, विद्यार्थ्यामध्ये पण एक्स विद्यार्थी असतो का? तसं मी लगेच म्हणालो, हो ना सर, ज्या विद्यार्थ्याला वाटतं आहे माझ्यामध्ये खूप ताकद आहे आणि मी कोणाला पण हरवू शकतो, त्यानं माझ्यासोबत फाईट करून दाखवावी, असं मी दंड ठोकून म्हणू लागलो. सगळी पोरं माझ्यावर फिदी फिदी हसू लागले. मग लगेचच एक अर्चना नावाची मुलगी होती, ती पुढं आली आणि म्हणाली, अरे काय रे बावळटासारखं बोलतोस, तुला स्वतःला काय दादा झाल्यासारखं वाटतंय की खूप मोठा फायटर झाल्यासारखं वाटतंय? चल, तुला जर वाटतंय ना माझ्यासोबत लढाई करून दाखव, चल माझ्यासोबत फाईट लाव. जावेद सरांना काय बोलावं काही कळत नव्हतं. जावेद सर शांत झाले. ते लगेच म्हणाले, राजेश, तुला जर अर्चनासोबत जर फाईट करायची असेल तर बघ, परंतु आत्तापर्यंत तिनं कधीच कोणाला जिंकू दिलं नाही आणि तुझी पण तिच्यापुढं काहीच इमेज नाही, बघ जमते का तुला. मी इकडे तिकडं बघितलं, मला फक्त आशा कुठं आहे आणि तिचं लक्ष कुणाकडं आहे हेच बघायचं होतं. मी लगेच पुढच्या फाईटला तयार झालो आणि लगेच जावेद सरांना म्हणालो, हो सर ठीक आहे, मी तयार आहे तिच्यासोबत फाईट करायला. मग सरांनी आमची फाईट सुरू केली. आता नेहमीप्रमाणे अगोदर तर जसं पिक्चरमध्ये असतं की जो हिरो असतो नायक, त्याला खलनायकाचे 2-3 फटके सुरुवातीला खावेच लागतात. हे मी अगोदरपासून खूप पिक्चरमध्ये बघितलं होतं आणि त्याचप्रमाणे मी अर्चनाचे 2-3 फटके खाल्ले. तिला आता खूपच भारी वाटू लागलं, ती हसू लागली. हसण्याच्या स्टाईलमधून ती मला खिजवत आहे हे माझ्या लक्षात आलं. मग मी हळूवारपणे माझी जी नायिका होती आशा, तिच्याकडे बघितलं. तिची मान खाली गेली होती. तिच्या चेहऱ्यावर आता एकदम टेन्शन दिसू लागलं होतं. मी कशाला तिच्यासोबत फाईट स्वीकारली असावी आणि काय गरज आहे मला मार खायचं असं तिला वाटत असावं. माझ्या खालच्या ओठाला मार लागला होता आणि त्याच्यातून थोडंसं रक्त बाहेर आलं होतं. आशाला खूप जास्त टेन्शन आलं होतं. ती जोरात माझ्याजवळ आली. आता मला ती काय बोलणार इतक्यामध्ये एक पंच मी आशाच्या थोबाडावर ठेवून दिला आणि एका पंचमध्येच खाली कोसळली. तिला स्वतःचा बचाव करता आला नाही. जसं आशा माझ्याजवळ आली आणि अर्चना खाली पडली. अर्चना खाली पडलेलं आशानं बघितलं आणि हुर्रे करून तिने मोठ्यानं टाळ्या वाजवायला सुरुवात केली. खूप मोठा गोंधळ पोरं करू लागली. त्या मोठ्या गोंधळामध्ये अर्चनाला जोश आला. ती परत उठली आणि परत आमच्या दोघांमध्ये एकदम जंगी फाईट सुरू झाली. मित्रांनो, आता कोण कोणाला धुतंय काही कळेनासं झालं होतं. तिचे झपाझप पंच माझ्या अंगावर पडू लागले आणि माझेसुद्धा तिच्या अंगावर. आमच्या दोघांमध्ये कराटेची फाईट अशी जबरदस्त चालू होती की जसं की आमचं पर्सनल भांडण आहे. ती जेवढ्या जोशनं मला मारत होती तेवढ्याच जोशनं मी सुद्धा त्याचा प्रतिकार करत होतो. तिचा प्रत्येक पंच आणि प्रत्येक किक मी अडवत होतो आणि मी जेवढ्या जोशनं तिच्या अंगावर जायचो तेवढाच त्याचा प्रतिकार तीसुद्धा करायची. आज खरोखर आमच्या फाईटला रंगत आली होती. काल आशिषसोबत जी फाईट झाली होती ती आजच्या फाईटपुढं एकदम फिकी होती. त्याला काहीच व्हॅल्युएशन नाही असं मला मला वाटू लागलं आणि आज खरोखरच्या एका योद्ध्यासोबत माझी लढाई चालू आहे असं मला वाटू लागलं. अमिताभ बच्चनच्या पिक्चरमध्ये असलेले किंवा अजय देवगणच्या चित्रपटामध्ये जे फाईटचे सीन असतात ते फाईटचे सीन माझ्या नजरेसमोर नाचू लागले. आता जुने चित्रपट, नवीन चित्रपट, अनेक कलाकृती आत्तापर्यंत मी भरपूर गाढा अभ्यास केला आहे. ह्या कराटेमध्ये मी मास्टर होतो. मला कराटेचे जे पिक्चर, जे चित्रपट मार्केटला येतात, चित्रपट मी बघितल्याशिवाय मला चैनच पडत नसे. तो जुना एक चित्रपट होता अजय देवगणचा. तो चित्रपट, त्याच्यामध्ये कराटेचं वर्णन होतं. फक्त कराटेच्या शोसाठी, कराटेच्या तेवढ्या सीनसाठी मी अजय देवगणचा तो जिगर नावाचा चित्रपट बघितला होता. आणि त्याच्यामध्ये अजय देवगण जसा फाईट करतो तशाच प्रकारे मी आशाकडे बघत बघत इकडं अर्चनाला ठोकून काढू लागलो होतो. मित्रांनो, अर्चनालासुद्धा आता नवल वाटू लागलं होतं. माझं लक्ष तर पूर्ण दुसरीकडे आहे, तरीसुद्धा मी तिची फाईट कशी अडवतो आहे, तिचे पंच मी कसं अडवतो आहे, तिच्या किक मी कशा अडवतो आहे, मला ताकद कुठून येते? माझे डोळे तर दुसऱ्या बाजूला आणि हात एकीकडे चालतात, डोळे एकीकडे चालतात. नेमकं होतं आहे काय मला काही समजतच नव्हतं. आमच्या लढाईला म्हणजे आमच्या फाईटला खूप रंगत आली होती. आता माझं पूर्ण लक्ष आशाकडेच होतं. आशाची ती भरलेली गोळी बघण्यावाचून माझा मोह आवरू शकत नव्हतो. त्याच्यामुळं आता पोरांच्या पण नजरेत आलं होतं मी कुठं बघतोय आणि काय होतं आहे. आणि बऱ्याच स्टुडंटला माहीत झालं होतं की मी आशाच्या पाठीमागे लागलो आहे, आशाला मला कॅप्चर करायचं आहे. ही गोष्ट बऱ्याच स्टुडंटला माहीत झाली होती. त्याच्यामुळं त्यांना माहीत झालं मी कशासाठी करतो आहे, ही फाईट कशासाठी मी करणार आहे आणि कशासाठी ही फाईट जिंकत आहे हे पण त्यांना माहीत झालं. मग सगळी पोरं मिळून हुर्रे हुर्रे करून गर्दा करू लागली. आता मित्रांनो, एकच तिथं जल्लोष झाला होता, खूप मोठा गर्दा गोंधळ. शेवटी जावेद सरांनी आमची फाईट थांबवली आणि मला आणि अर्चनाला अलग अलग केलं. मी बघितलं तर अर्चनाचासुद्धा ओठ फुटला होता, तिच्या पण तोंडातून रक्त आलं होतं. मग जावेद सर मला म्हणाले, तुम्ही दोघेजण पण कुणाचा राग एकमेकावर काढताय मला काही समजत नाही. तशा अर्चना लगेच म्हणाली, अहो सर, ह्याला वाटतंय मी खूप मोठा महान योद्धा आहे आणि ह्याला दाखवून दिले आज मी की ह्याच्यापेक्षा मी काही कमी नाही. मग मी म्हणालो, अर्चना ही फक्त रणांगणावर आहे, मेन ज्या वेळा फाईट होईल ना त्यावेळेला दाखवतो मी. तशी ती म्हणाली, अरे तू माझा सिनियर आहेस, तू मला काय दाखवणार, मी तर तुझी ज्युनियर आहे, तुला फाईट करायचं आहे तर मोठ्यासोबत कर ना. मी म्हणालो ठीक आहे, करून दाखवतो मी. मग शेवटी तो फाईटचा दिवस उजडला. बघता बघता 8 दिवस कसे गेले समजलंसुद्धा नाही. मुख्य फाईटच्या दिवशी वेगवेगळ्या गावावरून विद्यार्थी आले होते. बरेच विद्यार्थी असे होते की खूपच धट्टेकट्टे, त्यांच्यापुढे मी डायरेक्ट झिरो फिगर, माझ्यामध्ये काहीच नाही असंच. आमच्याकडं पण भरपूर हट्टेकट्टे होते, परंतु हे बाहेरगावचं एक जे युनियन आलं होतं, बाहेरगावचा जे ग्रुप होता तो ग्रुप खूपच मजबूत आणि खूपच एकदम तगड्या होता. मला अगोदर वाटलं हे जे पोरं आहेत ह्यांच्यासोबत जर माझी जर लढाई लागली, फाईट लागली तर माझी हार निश्चितच आहे आणि मी ह्यांच्यासोबत जर हारलो तर मग मात्र आशाच्या जवळ जाऊ शकणार नाही. काय करावं? एकदा तर वाटलं फाईटमधून आपलं नाव कमी करून घ्यावं, परंतु शेवटी इज्जतीचा प्रश्न होता. मी जर नाव कमी करून घेतलं असतं तर खूपच मोठी नाचक्की होणार होती. करायचं काय? एकतर करावं लागेल किंवा मरावं लागेल, जे काही असेल ते असेल, होऊ द्या काय का होईना, असा विचार करून मी बिनधास्तपणे फाईटमध्ये नाव नोंदवलं. अगोदर तर नाव नोंदवलंच होतं, परंतु जो संघ खूप मला एकदम धडधाकट दिसत होता त्या संघाच्या विरोधात मी माझं नाव नोंदवलं. कारण आम्हाला ते ऑप्शन दिलं होतं की कुणासोबत लढायचं आहे ते तुम्ही स्वतः ठरवू शकत होतो.
मुद्दाम धट्टेकट्टे पोरं मी निवडलो होतो. 4 पोरांसोबत माझी फाईट होणार होती. मग जावेद सर माझ्याजवळ आले आणि मला म्हणाले, तुला तुझी हाडं मोडून घ्यायची इच्छा झाली आहे का? तू किती पोरांसोबत फाईट करणार आहेस? तसं मी म्हणालो, आणखीन 2 पोरं मला निवडायचेत. मग जे त्या फाईटचे जे संयोजक होते त्यांनी मला जवळ बोलावलं आणि मला सांगितले, तुला 4पेक्षा जास्त स्टुडंटसोबत लढता येणार नाही. तुला फाईट करायचे तर फक्त चौघासोबतच करावं लागेल. आणि ह्याच्यामध्ये तुमचा काही निजी स्वार्थ किंवा वैयक्तिक दुश्मनी वगैरे तर काही नाही ना? तसं जे अपोजिट पार्टी होती त्या बाकीच्या संघाच्या विद्यार्थ्यांनी सरांना सांगितलं, आमच्या आणि याची ओळखसुद्धा नाही, आज पहिल्यांदाच आम्ही एकमेकाला पाहतोय. सरांनी दुसऱ्याकडून पण चौकशी केली आणि त्यांना तेच उत्तर मिळालं. आता मात्र आमचं काही वैयक्तिक वैर नाही ही गोष्ट सरांना समजली. फक्त फाईट करायचे म्हणून आम्ही करणार होतो. आशा माझी ज्युनियर होती, तरीसुद्धा ती एकदम खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत फिरत होती. आता काही वेळानंतरच फाईट सुरू झाली आणि ठरल्याप्रमाणे एकदम वर्षाव. कशाचा तुम्ही समजू शकता मित्रांनो, टाळ्याचा वर्षाव. ती फाईट अगदी सहजपणे मी जिंकली होती. 4 स्टुडंटला मी पाणी पाजलं होतं. जसं माझी एकदम जीत पक्की झाली, मी जिंकलो हे सिद्ध झालं आणि जल्लोष चालू झाला मित्रांनो. मग तर डायरेक्ट त्या फाईटच्या ठिकाणावरच आशानं मला मिठी मारली. ज्यावेळा तिने मला मिठी मारली त्यावेळा तिचे ते मोठे मोठे गोळे माझ्या छातीला स्पर्श करू लागले होते. हीच योग्य वेळ आहे असं समजून मी सुद्धा तिला घट्ट मिठीत घेतलं आणि माझे हात तिच्या पाठीवरून फिरवून तिच्या खालीपर्यंत हात माझा फिरवत घेऊन गेलो. परंतु दुसऱ्या क्षणाला माझ्या लक्षात आलं, हे आपलं घर नसून पटांगण आहे आणि इथं बरेच लोक आपल्याकडे बघत आहेत. कितीतरी लोक आमचा व्हिडिओ करत होते, फोटो काढत होते. आता आमच्या दोघांचे भरपूर फोटो लोकांनी काढलेले होते, कारण विजेता मी असल्यामुळं माझ्यासोबत बरेच लोक उतावीळ झाले होते फोटो काढून घेण्यासाठी. कार्यक्रम संपत आला. मग आशा हळूच मला म्हणाली, आज तू मला खूप खुश केलं आहेस. तुला जे पाहिजे ते मी तुला माझ्याकडून गिफ्ट देणार आहे. तू मला जे पाहिजे ते मागू शकतोस. माग, तुला काय मागायचे. आता मला काय मागावं काही समजत नव्हतं. मला तर म्हणावं वाटत होतं, मला तूच पाहिजेस, परंतु म्हणणार कसं, माझी तेवढी डेअरिंग होत नव्हती. तरीसुद्धा माझ्या मनामध्ये जे चालू होतं ते चालू असलेले हावभाव तिने टिपले आणि ती मला म्हणाली, हो रे राजेश, मला माहीत आहे तुला जे पाहिजे ते सर्व काही तुझंच आहे. आता माझ्या मनाची भाषा हिला कशी काय समजली असेल बाबा, असं मला वाटलं. मी हळूच म्हणालो, काय? मी कुठं काय म्हणलो? मी काही बोललो तरी का? तशी ती मला म्हणाली, हो ना, तू बोलला नाहीस, परंतु तू न बोलतासुद्धा तुझ्या मनाच्या ज्या भावना आहेत त्या मी समजू शकते. मग मी म्हणालो, म्हणजे? मला काहीच नाही समजलं. ती हळूच मला म्हणाली, तुला काय पाहिजे मला समजलं आहे, तू नाही सांगितलंस म्हणून काय झालं? मग मी पुन्हा परत तिला म्हणालो, सांग ना तू मला काय पाहिजे? मग ती मला म्हणाली, तुला मीच पाहिजे ना?
आजपासून मी तुझीच आहे. झालं आता तर. आता असं तोंड वगैरे फोडून घेऊ नकोस. माझ्यासाठी कुणाच्या अंगावर जाऊ नकोस. आणि तू खूप ताकदवान आहेस हे तुला सिद्ध करून दाखवायची काहीच गरज नाही. अरे, ज्या दिवशी तुला मी पहिल्यांदा बघितले, तू माझ्याजवळ यायचा प्रयत्न करत होतास, त्या दिवशीच मी माझं सर्वस्व तुला देऊन टाकलं आहे. परंतु मी तुला उघडपणे बोलू शकले नाही. आणि तू जे झटत होतास तुझं श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी, मी थोडंसं मुद्दामच पाठीमागे राहिले आणि तुला थोडंसं झटू दिले. त्याच्या पाठीमागे पण माझा स्वार्थ होता, कारण अगदी मोफत मिळणारी वस्तू झिरो किंमत असते. फुकट मिळणाऱ्या वस्तूची काहीच किंमत नसते. त्याच्यामुळे तुला मुद्दामच मी थोडं तरसू दिले. नाहीतर अशा कितीतरी पोरी तुझ्या पाठीमागे फिरत असतात, मला काय माहीत नाही का? आणि मी मात्र मुद्दाम भाव खात होते. आता मात्र माझ्या लक्षात आलं की आशा अशी का वागत होती. मित्रांनो, आता माझी एकदम चांदी झाली होती. मी हळूवारपणे तिला तिथंच घट्ट पकडलो आणि तिला म्हणालो, thanks मला तुझ्या आयुष्यात समाविष्ट करून घेतल्याबद्दल. ती मला म्हणाली, ओय राजेश, फिल्मी डायलॉग मारू नकोस. मी काही तुझ्यासोबत लग्न वगैरे करून घेतलं नाही, फक्त मी तुला बॉयफ्रेंड म्हणून चॉईस केले. हो ना, असं म्हणून ती मोठ्यानं हसू लागली. मीसुद्धा मोठ्यानं हसत होतो. तेवढ्यामध्ये जावेद सर तिथं आले आणि मला म्हणाले, काय झालं, भारी वाटते ना आता? मी म्हणालो, सर, मला जो पुरस्कार पाहिजे होता तो पुरस्कार मला मिळाला. ही जी फाईट होती ही फाईट माझ्यासाठी खूपच अविस्मरणीय आहे आणि मला ह्या फाईटमधून जे काही मिळवायचं होतं ते मिळाले. मग दुसऱ्या पार्टीचे लोक जवळ आले आणि ते मला म्हणाले, आमच्याकडून मेडल आणि कप तुला गिफ्ट आलं आहे, चल स्टेजवरती सत्कारासाठी. परंतु मी त्यांना म्हणालो, मला या सर्वांची काहीच आवश्यकता नाही. मला जे काही पाहिजे होतं ते मला मिळालं आहे. मी काय बोलतो आहे आणि कशाबद्दल बोलतो आहे कुणाला काही समजत नव्हतं. मग जावेद सरांनी मला गप राहायचा इशारा केला आणि त्यांनी मला सोबत घेऊन स्टेजवर गेले. मी जावेद सरांच्यासोबत स्टेजकडे जात असतानाच हळूच आशा मला म्हणाली, आजची रात्र तुझ्या नावावर, तुला जे करायचं आहे ते तू करू शकतोस. मित्रांनो, पुढं काय झालं हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय. भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये. कथा आवडली तरच लाईक करा आणि हो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, आपली कथा शेअर करा. Bye bye.